पुढे पाहूयात, जावयानेच सासऱ्याचा खून केल्याचा प्रकार घडलेला आहे. चाकूने भोसकून जावयाने सासऱ्याचा खून केलेला आहे. या हत्येची दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. 65 वर्षीय अशोक कुडले यांचा जागीच मृत्यू झालाय आणि खडकी बाजारातली अंगावर शहारा आणणारी ही घटना आहे. पुण्याच्या खडकी भागात हा सगळा प्रकार घडलेला आहे. एका पाठोपाठ एक चाकूने सपासप या जावयाने आपल्या सासऱ्यावरती वार केलेले आहेत. ही व्यक्ती रक्तबंबाळ झाल्याचे आपण बघतोय. या सगळ्या ह्याच्यात ती त्याला विनवणी करत असावी किंवा काहीतरी म्हणत असावी, पण जावई मात्र या दृश्यांमध्ये जसं दिसतंय तो व्यक्ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. बोलूयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्या बरोबर आहेत. वैभव, नेमक्या कोणत्या वादातनं हा सगळा प्रकार घडलाय?
विशाल, खडकी बाजारामधला हा सगळा प्रकार आहे. अशोक कुडले नावाच्या व्यक्तीचे सासरे जे आहेत ते त्याच्या पत्नीला त्यांच्याकडे नांदवायला पाठवत नव्हते. वारंवार विनंती करूनही या पती पत्नींमध्ये जमत नसल्यामुळं या मुलीचे वडील जे आहेत उतेकर, ज्यांचं खडकी बाजारामध्ये कपड्याचं दुकान आहे, त्यांनी मुलीला पाठवण्याला नकार दिलेला होता 2-4 वेळा आणि त्यातून चिडून जाऊन अशोक कुडले यांनी 64 वर्षांचे त्यांचे सासरे जे आहेत, 64 वयाचे उतेकर यांचा चाकून भोसकून खून केलाय. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट म्हणजे हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. जवळपास आसपास बाजारातला हा सगळा संध्याकाळचा प्रकार असल्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती गर्दी होती. मात्र या सगळ्या गर्दीतून कुणीही उतेकर यांना वाचवण्यासाठी आलं नाही. त्यांना चाकू भोकसल्यानंतर ते कितीतरी वेळ दुकानामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडून होते. मग त्यानंतर पोलिसांना या सगळ्याची खबर दिली गेली. मात्र जो आरोपी अशोक कुडले याला अडवायला तिथं तो जेव्हा वार करत होता तेव्हा कुणीही अडवायला आलं नाही आणि धास्ती जी आहे ती मोठ्या प्रमाणावर नागरिकांमध्ये बसलेली होती. आणि अत्यंत शांत डोक्यानं अशोक कुडले यानं सासऱ्याला भोकसल्यानंतर तो स्वतः पोलीस चौकीला पोहोचला आणि तिथं गेल्यानंतर त्यांना ही सगळी घटना घडलेली तोपर्यंत पोलिसांना फोन करून कळवण्यात आलेली होती. त्यामुळे पोलिसांनी तातडीनं त्याला ताब्यात घेतलं. त्यांनी घटनास्थळी येऊन अशोक कुडले यांना रुग्णालयात नेण्यासाठी बंदोबस्त केला. मात्र त्यांना तिथं नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आलेलं होतं. भर बाजारात हा सगळा प्रकार घडल्यामुळे लोक जी आहेत ती प्रचंड घाबरलेली होती. या सगळ्या प्रकारानंतर केवळ क्षणिक राग जो आहे अशोक कुडले याच्या डोक्यातला पत्नीला पाठवत नसल्याचा, त्यातून हा सगळा प्रकार जो आहे तो घडल्याचा आरोपी जो आहे तो पोलिसांना आता तपासामध्ये सांगतोय असं समोर येते. क्षणिक रागामुळे एका व्यक्तीचा जीव तर गेलाच आहे, मात्र अशोक कुडले याच्याही आयुष्याचं नुकसान झालं आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या पत्नीच्या वडिलांचाच खून केल्यामुळे हे संपूर्ण कुटुंब जे आहे तेच उद्ध्वस्त झालं. विशाल.
धन्यवाद वैभव या सगळ्या माहितीबद्दल. रागातनं हा सगळा प्रकार घडल्याचं आपण बघतोय. पत्नीला नांदवायला का पाठत नाही याचा जाब विचारण्याकरता म्हणून हा जावई जो आहे तो सासरकडे गेला होता आणि या एकूणच तो ते या सगळ्या विषयात मानसिक तयारी करूनच गेला होता असं म्हणावं लागेल आणि त्यांनी या सासऱ्यालाच चाकूने भोसकलंय.